नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या दिलखुलास या विशेष कार्यक्रमात स्वागत. माझ्यासोबत आहेत सचिन भाऊ पेटकर. बहादरपुरा सर्कलमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी त्यांची तयारी चालू आहे. आपण या संदर्भामध्ये त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
राजकारणामध्ये येण्याच्या अगोदर तुम्ही जे सामाजिक कार्य केलं त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला थोडीशी माहिती द्या.
राजकारणात येण्याच्या अगोदरही मी माझ्या विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थी चळवळीमध्ये राहिलेलो आहे. वेगवेगळ्या विद्यार्थी संघटनेला मी जिल्हा लेवल असेल, राज्य लेवल आहे, देश पातळीवरही मी विद्यार्थी चळवळीमध्ये काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे काम करत असताना अर्थातच आपण मूळचे ह्या मातीतले असल्यामुळे जेव्हा मी वापस गावाकडे बघतो, फिरून बघतो आणि त्याची नाळ जोडलेली असल्यामुळं साहजिकच विद्यार्थी चळवळीतून समाजकारण आणि समाजकारणामधून राजकारणामध्ये आम्ही कधी वळलो आम्हाला कळलं नाही. विद्यार्थी दशेच्या नंतरही मी समाजातही 20-22 वर्षे ऍक्टिव्हली काम केलेलं आहे. वेगवेगळ्या समाजाच्या प्रश्नावर मी मोर्चामध्ये सहभागी आहे, उपोषणामध्ये सहभागी आहे, वेगवेगळ्या आम्ही आंदोलनं केलेली आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा राजकारणाची संधी मिळाली तेव्हा आम्ही राजकारणाची पोकळी भरून काढण्यासाठी म्हणून राजकारणातही योग्य वेळी प्रवेश केला.
कंधार तालुक्यातील बहादरपुरा हे जर आपण गाव बघितलं तर हे गाव राजकारणामधलं खूप मोठं गाव आहे आणि त्या गावचे तुम्ही रहिवासी आहात. एवढा मोठा बहादरपुऱ्याची ग्रामपंचायत हे धोंडगे कुटुंबाच्या ताब्यात असताना आपण ती गेल्या निवडणुकीमध्ये यांच्याकडून काढून घेऊन तुमचं पॅनल त्या ठिकाणी विजयी केला. हा नेमका प्रवास तुमच्यासाठी कसा होता?
मी जसं आताच थोड्या वेळापूर्वी बोललो की विद्यार्थी चळवळीकडून राजकारणाला यावं लागलं ही आमची आवड तर होतीच, पण त्याच बरोबर जेव्हा मी गावाकडे बघतो, आपल्या सर्कलकडे बघतो, तालुक्याकडे बघतो ना, तर मला कुठेतरी व्यक्तिशः जाणवलं की बाबा तिथं एक पोकळी निर्माण झालेली आहे आणि असमतोल आहे राजकारणाचा. धोंडगे साहेबांविषयी नितांत आदर आहे, पण त्यांच्या नंतरची जी घराणेशाही आली त्यामुळं आमच्या गावाचं म्हणा, आमच्या सर्कलचं म्हणा किंवा ह्या पंचक्रोशीचं अत्यंत नुकसान झालेलं आहे हे मला जाणवलं. आणि त्यातल्या त्यात जेव्हा ग्रामपंचायत आलं, कोरोनाच्या काळामध्ये मी बसूनच होतो गावामध्ये, मोठी पोकळी दिसली आणि ती पोकळी मला भरून काढून एक समर्थ पर्याय लोकांना द्यायचा होता. त्याच्यामुळं मी समोर आलो. जी मंडळी त्यांच्या विरोधात वर्षानुवर्षे मेहनत करत होती, नेटानं लढत होती, त्यांच्या हातात हात घातला आणि तिथं नवीन युवकांची मोठ बांधून एक समर्थ पर्याय लोकांना दिला आणि आमच्या गावचे जे काही प्रश्न होते ते मांडले. ना मी कोणाला शिवा दिली, ना कोणाविषयी मी टीका टिप्पणी केली, फक्त आमची समस्या काय, प्रश्न काय हे लोकांसमोर मांडले आणि त्यांना एवढीच अपील केली की बाबा एवढी वेळ संधी द्या, आम्ही पाठ ठोकताला असं काम करून दाखवू.
आपण जे ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये लोकांना आश्वासन दिलं आणि त्यांनी विश्वास टाकून तुमच्या हातामध्ये ग्रामपंचायत दिली, ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासन लोकांना दिलं होतं त्यांचे आश्वासन तुम्ही या 5 वर्षामध्ये पूर्ण केले का?
नक्कीच. त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या 60 वर्षात माझ्या ग्रामपंचायतचे दरवाजे सुद्धा सामान्य माणसासाठी बंद होते. तुम्ही आता आमच्या टावरला जाऊन बघा, ग्रामपंचायतमध्ये कोणीही जाऊ शकतो. अहो, ग्रामसभेमध्ये एक प्रश्न जर विचारला तर त्याच्या घरी जाऊन त्याचे थोबड फोडून टाकायची ही लोक. आज अशी परिस्थिती आहे, ग्रामसभेमध्ये तुम्ही रेकॉर्डिंग करून दाखवा लोकांना ग्रामसभा कशी असते ते बहादरपुरा. मला अपेक्षित होता लोकांच्या विचार करण्याच्या पद्धतीमधला बदल, आणि तो बदल ज्या दिवशी आम्ही आमचं पॅनल आलं त्याच दिवशी झालेला आहे. म्हणून तुम्ही जे प्रश्न विचारता की मी यशस्वी झालो का, तर मी होतो.
बहादरपुऱ्यात राजकारण बघितलं तर हे खूप मोठं ताकदशीर राजकारण आहे आणि आपण या राजकारणामध्ये येऊन ग्रामपंचायत ताब्यात घेतात. तुमचा नेमका घरामध्ये राजकीय वारसा होता का?
नक्कीच होता. माझे आजोबा संभाजी पाटील पेटकर आमच्या गावचे पहिले उपसरपंच, त्याच्यानंतर माझे आजोबा विठ्ठल पाटील पेटकर हे माझ्या वडिलांकडची मंडळी झाली. माझे तिकडचे आजोबा आमचे आप्पा, आमचे अमृता पाटील वाडेवाले, त्यांच्या अगोदर त्यांचे रामराव पाटील. आमच्याकडे तिथली जवळजवळ 25 वर्ष झालं सत्ता आहे. तिथं माझे मामा पंचायत समिती मेंबर आहेत, जिल्हा परिषद मेंबर आहेत, सभापती झालेले आहेत. त्याच्यामुळे एक समृद्ध राजकीय वारसा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लेवलचा आम्हाला लाभलेला आहे आणि त्यांची जी धडपड आम्ही बघितली लोकांविषयी काम करण्याची, ते आम्ही बघत आलेलो आहे, त्याच्यातून शिकलेलो आहे. आजही बहादरपुऱ्यातील लोक म्हणतात आमचे विठ्ठल पाटील सरपंच होते, आमच्या नाल्या सुद्धा कमरेवर हात ठेवून साफ केलेले माणसं आहे. ती एवढा समृद्ध वारसा मला लाभलेला आहे राजकारणाचा. पण तो समृद्ध वारसा ह्या घराण्याशाहीमध्ये कुठेतरी हरवला जातोय आणि ती पोकळी मला जाणवली, म्हणून मी माझ्या घरातून एक समर्थ पर्याय लोकांना दिली.
ग्रामपंचायत निवडणुकीच्या अगोदर तुम्ही म्हणावं तसं राजकारणामध्ये सक्रिय नव्हतात आणि सचिन पेटकर हे नाव जवळपास कुणालाच माहीत नव्हतं. हे कसं तुम्ही निर्माण केलं?
नाही, मी असं म्हणणार नाही की मी त्याच्यापूर्वी राजकारणात नव्हतो. मी 2014च्या इलेक्शनमध्ये जेव्हा मुकुभाऊ बसले होते तेव्हाही मी ह्या राजकारणात सक्रिय सहभागी होतो. फक्त लोकांना ते दिसलं, मी जेव्हा ती ग्रामपंचायत बाजूला केली, घराणेशाही संपवली आणि तिथं लोकांचा पर्याय दिला, त्यावेळेस लोकांना ते दिसलं असं म्हणता येईल. नाही तर त्याच्याही अगोदर भरपूर ऍक्टिव्हली मी राजकारणात वेळ दिलेला आहे, प्रत्येक लेवलला काम केलेलं आहे. जसं मी म्हणलो, स्टेट लेवलला काम केलंय, नॅशनल लेवलला काम केलंय, वेगवेगळ्या पक्षाचा माझा काँग्रेसमध्ये मी 3.5 वर्ष होतो, तुम्ही बघितलेला आहे आमच्या ह्याच्यात. त्याच्यामुळे राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव मला राहील.
आपण एक कंधार शहरामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज यांचा पुतळा बसवा या संदर्भामध्ये एक उपोषण केलं होतं. नेमकं ह्या उपोषणानंतर पुढे काय झालं?
बघा, जेव्हा पुतळा करायचा जेव्हा वेळ होतो, मी त्या उपोषणाच्या वेळेस माझी भूमिका मांडली होती की ह्या तालुक्यानं ह्या तालुक्यानं, ह्या तालुक्यातल्या लिंगायत समाजानं हजारो एकर जमीन सेवेसाठी अर्पण केलेली आहे. भादरपुऱ्यात येऊन बघा, जिल्हा परिषद शाळा आंबेडकरांच्या जागेवरच आहे, आज त्याचा काही मोबदला घेतलेला नाही. असे मी हजार उदाहरण देऊ शकतो. पण त्या महापुरुषासाठी जर 2 फूट जागेसाठी मला 4 दिवसाचं उपोषण करावं लागलं, खूप खेदजनक बाब होती. त्याच्यानंतर वेळोवेळी मी प्रशासनाचा पाठपुरावा करतोय. बघा, मी उपोषणाला 4 दिवस बसलो, पण 4 दिवस तेच नेमके तहसीलदार सुट्टीवर पाठवले जातात. याच्या इतकं दुर्दैव काय? तेव्हा मला जाणवलं की माझ्या समाजाला ह्याच्यानंतर त्रास न होता जर इथं पुतळा करायचा असेल तर राजकारण हा एवढा प्रभावी साधन नाहीये. जर मला इथं पुतळा बसवायचे तर माझा इथं आमदार असला पाहिजे, माझा इथं जिल्हा परिषद मेंबर असला पाहिजे, माझ्या पक्षाचा इथं बुडापासून शेंड्यापासून सत्ता असली तर मी 10 मिनिटात पुतळा माझ्या समाजाच्या एकाही माणसाला त्रास न होता बसू शकतो. त्याच्यामुळे मी राजकारणाचा हत्यार त्याच्यासाठी उपसलेला. आणि तुमच्या माध्यमातून अजूनही सांगतोय, ह्या नगरपालिकेला ज्यांना यायचंय त्यांनी ह्याची तयारी करून यायचंय की त्यांना आम्हाला पुढे जायचंय आणि इथं पुतळा बसवायचे, हीच भूमिका कायम आमची तीच.
एकनाथ दादाच्या नेतृत्वाखाली तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलात आणि त्यांनी शिवसेना सोडल्याच्या नंतर तुम्ही लगेच शिवसेना सोडून भाजपमध्ये आलात. नेमकं काय कारण होतं? म्हणजे तुम्ही पक्षनिष्ठ होतात की व्यक्तिनिष्ठ होतात?
मी ह्या ठिकाणी जनतेशी मी प्रामाणिक आहे असं म्हणेन. पक्षनिष्ठ व्यक्तिनिष्ठ पेक्षा जसं मी मागच्या 5 मिनिटाच्या चर्चेतही सांगितलेलं आहे, इथल्या समस्याला वाचा फोडणं, त्याला वेळोवेळी मांडणं आणि त्याचा पर्याय शोधणं हे आमचं प्राथमिक उद्दिष्ट राहिलेलं आहे. आणि त्याच्यासाठी जो समर्थ पर्याय आम्हाला उपलब्ध होते एकनाथदादा पवार तालुक्यानं डोक्यावर घेतलं त्यांना, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि त्यांची भावना, त्यांची लोकांप्रती जी काम करण्याची तळमळ आहे ती आम्हाला आवडली. त्याच्यामुळे त्याच्या पक्षात गेले, आम्ही त्यांच्यासोबत होतो. आज ते भाजप सोबत आहे, आज आम्ही त्यांच्याही सोबत आहोत. कदाचित दादा आदेश देतील तर दादासाठी आम्ही येणाऱ्या काळात 20 वर्षे काम करू. कारण का सगळ्यांना 18 पगड जातीला घेऊन काम करणारं नेतृत्व विशेषतः ह्या वंगळा टाइम म्हणतो मी कंधार तालुक्याचे आपल्याला गरजेचं आहे आणि ते ते देऊ शकतात असा माझा ठाम विश्वास आहे. त्याच्यामुळे आम्ही आज त्यांच्यासोबत भाजप पक्षात येतो.
आज तुम्ही भाजपामध्ये आहात आणि दत्ता कारामुंगे हे सुद्धा भाजपमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीकडून दोघंही उमेदवाराचे प्रबळ दावेदार आहेत. नेमकी तुमची कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
बघा, पक्षानं तिकीट द्यावं ही आमची मागणी आहे दोघांची, आणि ज्याला पक्ष हिरवा झेंडा दाखवणार आहे आम्ही पुढे जाणार आहोत. म्हणजे वैयक्तिक मध्ये आमचे असे काही नाहीत. आपणही बघताय आम्ही त्यांचं बोट धरून राजकारणात आलेलो आहोत. दत्ताभाऊ कारामुंगेचं बोट धरून आम्ही राजकारणात आलो. पक्षानं जो आदेश देईल तो आम्हाला मान्य आहे. मग जेव्हा मला पक्ष विचार केली बाबा तुलाच तिकीट का द्यायला पाहिजे, तर माझी भूमिका ही असणार आहे, मी भादरपुऱ्यातून आहे, जर 4-5 कारण तुम्ही विचारले तर मी हे सांगणार आहे की बाबा मी भादरपुऱ्याचा आहे, सगळ्यात मोठा उमेदवार जो येतो तो भादरपुऱ्यातून येतो. भादरपुऱ्याचं 3500 मतदान आहे आणि आजच्या तारखेत भादरपुऱ्याच्या बाहेर जेव्हा मी पडतोय 2000 मतदान मी घेऊन बाहेर पडतोय. म्हणजे बघा, ती लीड तोडायला तुम्हाला दुसरे 5 गाव शोधावे लागतात. हे पहिलं कारण आहे भाजपनं मला तिकीट देण्याचं. दुसरं कारण, म्हणा हो म्हणा नाही म्हणा, पण जातीचं समीकरण राजकारणात लागतं. मी ज्या समाजातून येतो त्याचं नंबर 1 म्हणजे 17% मतदान आजच्या तारखेमध्ये बहादरपुरा सर्कलमध्ये. माझं दुसरं कारण. तिसरं कारण, आम्ही आताच विधानसभा लढलेली आहे. आज म्हणजे 22 गावामध्ये माझी टीम रेडी आहे, बूथ बांधणीसाठी आम्ही तयार आहोत. भाजप पक्ष जर मला उद्या आदेश देत असेल, उद्या निवडणूक लागली तर माझी तयारी आहे, माझ्या टीमची तयारी आहे. 60-70 लोक पॅनल लढवतात असे आमच्या सोबत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या माणसाला लोकांनी डोक्यावर घेतलं, एकनाथ दादा पवारांचं मार्गदर्शन, भाजपचं मार्गदर्शन, त्यांची टीम माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं माझी अशी आग्रही मागणी आहे, जर एवढ्या मोठ्या उमेदवाराला, जो धनदांडगा आहे, घराणेशाही आहे, त्यांच्या फॅमिली एवढे मोठं जाळ आहे की त्यांना निवडण्यासाठी फाईट करणार आहे, अशा उमेदवाराला जर तुम्हाला घरी बसवायचं असेल तर एक समर्थ पर्याय तुम्हाला द्यावा लागेल, जो की माझ्या रूपामध्ये भाजपकडे आज उपलब्ध आहे, अशी माझी भूमिका.
आपण आताच राजकारणामध्ये हे समाजाचं मोठं योगदान असतं असं तुम्ही सांगितलं, परंतु दोन्हीही उमेदवार हे लिंगायत समाजाचे आहेत आणि एकमेकांच्या विरोधामध्ये जर दोघंही उभा टाकलात तर शेवटी ओबीसीचं नुकसान होईल असं तुम्हाला वाटत नाही?
बिलकुल, जर आम्ही एकमेकाच्या विरोधात आलो तर आम्ही आमच्या समाजाचा विश्वासघात करू, आमच्या पक्षाचा विश्वासघात करू. त्याच्यामुळे मी पुन्हा सांगतो, भाजप पक्ष ज्याला आदेश देईल, हे दोंडा आहे, हे दगड आहे, तुम्हाला ह्याला निवडून आणायचे, आम्ही त्याचं काम करायला कटिबद्ध आहोत.
म्हणजे तुमची जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी आहे, परंतु पक्षश्रेष्ठीने जर आदेश दिलेत, जो उमेदवार देईल तुम्हाला त्या पद्धतीनं मान्य असाल, एकमेकांच्या विरोधात थांबणार नाही असं मत.
आजच्या तारखेला काम करा मान्य, राईट. कारण माननीय अशोक चव्हाण साहेब आहेत, पांडागळे साहेब आहेत, इथं एकनाथदादा पवार आहेत, विजय धोंडगे साहेब आहेत, श्रेष्ठ मंडळी, अनुभवी मंडळी आहेत. ते सगळा साधक बाधक चर्चा करतील, अभ्यास करतील, निर्णय घेतील आणि ते आम्हाला मान्य आहे. आणि दुसरी अजून दिलं नाही म्हणून मी दुसऱ्या पक्षातही जाणार नाही. दादाचा आदेश आहे, पक्षाचा आदेश आहे, त्याला निवडून आणण्यासाठी जसं विधानसभेला आम्ही लीड दिली, लोकसभेला आम्ही लीड आणून दिली सर्कलमध्ये, तसं भाजपला इथून त्यांची लीड आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार.
आज तुम्ही बहादरपुरा सर्कलमध्ये लोकांच्या भेटीगाठी घेतात, त्यासाठी तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळत आहे?
म्हणजे मला सांगते वेळेस खूप दुःख होतंय. मी मागचे 25 वर्ष झालं ह्या पंचक्रोशीमध्ये फिरतोय. आज जे घाणेरडं वातावरण गावागावामध्ये आहे त्याचा आम्हाला व्यक्तिशः त्रास होतो. आम्ही म्हणजे मी बघा, मी आज अभिमानानं सांगतो, मी हायली एज्युकेटेड, हायली टॅलेंटेड माझ्या बॅचचा विद्यार्थी आहे. 8 डिजिट मध्ये आजही मला कोणीही सॅलरी देऊ शकतं विदेशात विदेशात, तरी मी इथं आलो कशासाठी की ह्या मातीची सेवा करता येईल. पण आज वातावरण एवढं खराब आहे, जेव्हा मी गावामध्ये फिरतोय, जातीवादाचा कळस झालाय, कळस.
म्हणजे माणूस माणसाला खातो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भयानक चित्र आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं आमच्या सुशिक्षित तरुणांना, आमच्या पिढीला वाटतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर असे घराणेशाहीमधून आलेले बिना बुडाचे माणसं घरी बसवले पाहिजे, तरच इथल्या लोकांना येणाऱ्या काळात चांगल्या सुविधा, सेवा आणि चांगले दिवस, आजचे दिन येऊ शकतात, नाहीतर ते शक्य नाही.
समोरून येणारे हे खूप
धनदांडगे आहे.
धनदांडगे आहे, यांना तुम्ही कशा पद्धतीने लढा देणार आहात?
हा प्रश्न मला प्रत्येक गावात विचारला जातोय, प्रत्येक व्यक्ती विचारतोय, कसं आहे, कशी तयारी आहे, सगळ्या तयारीने यायलास का? मला सगळ्यांना आश्वस्त करायचंय, तुम्ही भादरपुऱ्यात या, चर्चेला बसा, तुमच्या सोयऱ्यासोबत बसा, मित्रासोबत बसा. भादरपुरा पॅटर्नच बहादरपुरा सर्कल मध्ये राबवणार, कुठंच कमी पडणार नाही, कुठंच कमी पडणार. मला फक्त पक्षाच्या आदेशाची मी वाट बघतोय. भादरपुऱ्यातही मी कुठंच कमी पडलो नाही. साम दाम दंड भेद सगळ्यामध्ये पुरून उरलो, म्हणून माझं तिथं पॅनल आलं. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, हा प्रश्न सरळ सरळ आहे. त्यांच्याकडे पैसा जास्त आहे, कदाचित ते पैशाचा पाऊसही पाडतील, पण निश्चिंत राहा, त्या पैशाच्या पावसातून वाचवायला प्रत्येक मतदाराला द्यायला मला छत्री आहे, छत्री देणार, त्याला घरी बसवणार, हे आमचा प्रण आहे आणि तो आम्ही करणार.
धन्यवाद भाऊ, तुम्ही वेळ काढून Hindvi Banaची चर्चा केला. अशी चर्चा आपण पुढे चालू ठेवणार आहात. तुमच्या पुढील राजकीय कार्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.